नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण विदर्भ स्पेशल अगदी गावरान चवीची झणझणीत फणसाची भाजी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. माझ्या या पद्धतीने ही फणसाची भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग लगेचच आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे मी 300 ग्रॅम फणस घेतलेला आहे. हे फणस पहिलेच मी 2 पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि त्याला पाण्यामध्येच ठेवलेला आहे. फणसाच्या फोडी मी बाजारातूनच करून आणले आहे. तुम्ही घरी फणस आणून त्याच्या फोडी घरी सुद्धा करू शकता. आता लगेचच आपल्याला भाजीसाठी मसाला भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी अगदी छोट्या चमच्याने 1 चमचा तेल कढईमध्ये गरम करून घेतलं. त्यामध्ये काही खडे मसाले मी टाकते आहे. तर त्यामध्ये 1 चमचा धणे घेतलेले आहे, 3-4 दालचिनीचे तुकडे, एक छोटासा जावित्रीचा तुकडा घेतलेला आहे, 2 ते 3 लवंग, 3-4 काळी मिरी, छोटेसे 2 तुकडे घेतलेले आहे मी स्टार फुलचे, एक मोठी विलायची घेतलेली आहे, एक तेजपान, एक हिरवी विलायची, अर्धा चमचा शहा जिरं घेतलेला आहे आणि अर्धा चमचा साधं जिरं घेतलेलं आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला घ्यायचे आहे भाजीसाठी. तर हे मसाले तेल गरम झालं की त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि त्याला भाजायचं आहे. तर खूप जास्त काळे करायचे नाही, अगदी थोडंसं परतून घ्यायचं आहे. हे मसाले परतून झाले की यामध्ये कांदा टाकायचा आहे. तर 2 मीडियम आकाराचे कांदे मी इथे टाकून घेतलेले आहे. कांदा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. तर 2 ते 3 मिनिटं हा कांदा मी इथे भाजून घेतला. आता कांदा छान भाजून झाला की यामध्ये आलं आणि लसूण टाकायचं आहे. तर 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं मी इथे टाकून घेतलं. सोबतच 2 ते 3 हिरव्या मिरच्या सुद्धा टाकलेल्या आहे. आता हे सुद्धा 1 मिनिटं भाजून घ्यायचं आहे. तर सगळा जो मसाला आहे तो अगदी व्यवस्थित आपला भाजला गेलेला आहे. आता यामध्ये मी खोबरं टाकून घेते आहे. तर हे सुकं खोबरं इथे मी घेतलेलं आहे. 2 इंचाचा खोबऱ्याचा तुकडा मी डायरेक्ट गॅसवरती भाजून घेतला आणि त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहे. असं गॅसवरती खोबरं भाजलं की भाजीला चव छान येते. आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. गॅस मी बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर कढई इथे गरमच आहे, यामध्ये हे व्यवस्थित भाजल्या जाईल. आता मसाला आपल्याला थंड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मिक्सरवरती वाटून घ्यायचा आहे. गरज पडल्यास थोडासा पाण्याचा सुद्धा वापर करायचा आहे. अर्धा वाटी पाणी मला इथे लागलेलं आहे मसाला वाटण्यासाठी. छान बारीक इथे मसाला वाटून घेतलेला आहे. आता भाजी करण्यासाठी सुरुवातीला कढईमध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये आपल्याला सुरुवातीला फणस टाकून घ्यायचं आहे आणि हे फणस थोडंसं तेलावरती परतून घ्यायचं आहे. म्हणजे खूप जास्त तेल टाकून याला मी तळलेलं नाहीये, अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये फणस जे आहे ते अगदी थोडासा लालसर रंग येईपर्यंत म्हणजे 5 मिनिटं फणस आपल्याला परतून घ्यायचा आहे. गॅस मोठाच आहे, मोठ्या गॅसवरतीच हे फणस मी परतवून घेतलेलं आहे. बघा याला अशा प्रकारे थोडेसे लाल रंग आलेला आहे. आता हे फणस काढून घ्यायचं आहे. हे फणस थोडंसं तळून भाजी याची केली की भाजी छान होते आणि फणस शिजतं सुद्धा लवकर.
आता फणस मी काढून घेतलेला आहे, त्यामध्येच थोडंसं तेल अजून टाकून घेते. तर विदर्भ स्पेशल भाजी आहे त्यामुळे तेलाचा वापर थोडासा जास्त मी इथे केलेला आहे. तुम्ही कमी तेलामध्ये सुद्धा ही भाजी बनवू शकता. तेल छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये जो मसाला आपण वाटून ठेवला होता तो टाकून घ्यायचा आहे आणि हा मसाला अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता सुरुवातीला मसाले आपण छान भाजलेले आहे त्यामुळे इथे हा मसाला परतवण्यासाठी खूप जास्त वेळ लागणार नाही. थोडासा याचा रंग बदलायला लागला आणि साईडने तेल सुटायला लागलं की समोरची प्रोसेस करायची आहे. बघा मसाला छान भाजून झालेला आहे, याला साईडने तेल सुटायला लागलेलं आहे. आता सुके मसाले यामध्ये मी टाकून घेते. तर 1 ते 2 चमचे घरचं लाल तिखट आणि 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे, याने कलर छान येईल. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, 1 चमचा धने पावडर टाकली, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे मी अर्धा चमचा घरचा काळा मसाला आणि अर्धा चमचा चिकन मसाला टाकलेला आहे. चिकन मसाल्यामुळे सुद्धा भाजीला टेस्ट खूप छान येते. असेल तुमच्याकडे तर टाका, नाहीतर साठवणीचा कुठलाही मसाला तुम्ही वापरू शकता. हे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेते आहे. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी मी घेऊन यामध्ये टाकून घेतलं. आता व्यवस्थित याला तेल सुटतपर्यंत पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. तर गॅस इथे मोठाच आहे, मोठ्या गॅसवरतीच याला 1 ते 2 मिनिटं मी परतून घेते. तर बघा हा जो मसाला आहे याला छान तेल सुटलेलं आहे. अशा पद्धतीने तेल सुटलं की यामध्ये फणस टाकून घ्यायचं आहे आणि मसाल्यामध्ये हे फणस व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा फणस छान मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलं. आता यावरती झाकण ठेवून 2 मिनिटं याला शिजवून घ्यायचं, म्हणजे फक्त एक वाफ काढून घ्यायची आहे. बघा याला एक वाफ आलेली आहे. आता इथे भाजीला गरम पाणी टाकायचं आहे. 1.5 ग्लास पाणी मी गरम करून घेतलं होतं, ते इथे टाकून घेते. भाजीला गरमच पाणी टाकायचं, म्हणजे भाजी शिजते सुद्धा लवकर आणि भाजीला तरी सुद्धा छान येते. तर इथे तुम्हाला ग्रेव्ही किती पातळ किंवा घट्ट करायची आहे त्यानुसार पाणी टाकू शकता. मी इथे 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅस इथे मोठा आहे. आता इथे एक उकळी आली की गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवरती 10 मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे किंवा जोपर्यंत फणस शिजत नाही तोपर्यंत भाजी शिजवून घ्यायची. बघा भाजीला 10 मिनिटं झालेली आहे. भाजी आपली तयार झालेली आहे. भाजीला तरी बघू शकता किती छान आली आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर मी टाकून घेते. व्यवस्थित याला मिक्स करून घेते आहे. आता यातलं फणस जे आहे ते सुद्धा आपण चेक करून घेऊया, ते व्यवस्थित शिजलं आहे की नाही. ग्रेव्ही तर व्यवस्थित झालेली आहे, एवढीच पातळ मी ठेवणार आहे, खूप जास्त घट्ट करणार नाही.
बघा, फणस इथे मी चेक करून घेते आहे. फणससुद्धा अगदी व्यवस्थित शिजला गेलेला आहे. सुरुवातीला आपण तेलामध्ये जे फणस परतून घेतलं होतं त्यामुळे इथे शिजायला खूप जास्त वेळ लागलेला नाही आहे. भाजी आपली रेडी झालेली आहे. भाजी सर्व करून घेऊया. तर ही फणसाची भाजी तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता. अगदी गावरान चवीची विदर्भ स्पेशल झणझणीत फणसाची भाजी आपली तयार झालेली आहे. माझ्या या पद्धतीने ही भाजी तुम्ही नक्की एकदा बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपी कशी वाटली मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.